माझं नाव शैला अरुण अवताडे. माझे मिस्टर अरुण मारुती अवताडे यांना गुरव पिंपळे. त्यांना गुडघ्यांचा खूप दिवसापासून त्रास होत होता. बाथरूममध्ये पण बसता येत नव्हतं, तसंच जेवताना पण मांडी घालता येत नव्हती. आता आमच्या इथे बिल्डिंगमध्ये अं, एक पॅरालिसिसचं पेशंट होतं, त्यांच्याकडे ओमेगा बर्वे हे डॉक्टर आले आणि त्यांचं आम्हाला कळाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून यांच्यासाठी ट्रीटमेंट घेतली गुडघ्यासाठी. मग तेव्हापासून त्यांना दोन तीन दिवसातच फरक पडला. त्यांना मांडी घालता येते, व्यवस्थित चालतात गुडघ्या.
माझं नाव अरुण मारुती अवताडे, राहणार गुरवपिंपळे. मला काही दिवसापूर्वी माझ्या पाया फार दुखत होता, कारण मला बसता येत होत उठता येत नव्हतं आणि पाय बेंड होत नव्हता. बाथरूमला जाताना फार त्रास व्हायचा. मी गुडघ्यासाठी प्रत्येक ठिकाणी टेस्ट केल्या, पण काही फरक पडला नाही. आता माझ्या पायाला सगळं बरं वाटतंय. आता पाय माझा वर खाली होऊ शकतो आणि मला मांडी पण घालता येते. वर खाली पाय पण होतात, बेंड पण होत. अशा रीतीने मी डॉक्टर बर्वे यांचे आभार मानतो की त्यांनी मला चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली.
अशा रीतीने डॉक्टर ओमेगाकडून आम्हाला खूपच फरक पडला. त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.